नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई, नागपूर, संगमनेर, पनवेल, अहिल्यानगर सर्व ठिकाणचा महत्त्वाच्या मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे पनवेल या ठिकाणी तीन हजार रुपये प्रति क्विंटल. कॅरेटनुसार जर बघितलं आपण तर चारशे ते सहाशे रुपये कॅरेट. महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव जो आहे सध्या वीस रुपये, दहा रुपये ते तीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. का टोमॅटो बाजारभाव कमी झाल्याने शेतकऱ्यांमध्ये अचानक आता अस्थिरता निर्माण झाली आहे बघा, कारण आता टोमॅटो बाजारभाव वाढायला पाहिजे होते, परंतु टोमॅटो बाजारभाव कमी झाल्याने शेतकरी वर्ग नाराज आहे. सध्या दहा वीस रुपये तीस रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव गेल्याने शेतकरी वर्गामध्ये चिंतेचं वातावरण आहे. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोचं गणित कसं असणार याविषयी सविस्तर चर्चा करूया. चॅनल नवीन असाल, टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट, टोमॅटोचे रोजचे बाजारभाव चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजार वाढलेले होते, तीस चाळीस पन्नास रुपये साठ रुपयापर्यंत गेले होते, परंतु आता टोमॅटो बाजार घसरल्याने शेतकरी वर्ग मोठ्या अडचणीत सापडला आहे. एकीकडे पावसाळ्याने मोठं संकट आणलेलं आहे, इकडे दुसरीकडे मोठ्या प्रमाणात खर्च केलेला आहे, परंतु आता टोमॅटो बाजार कमी झाल्याने शेतकरी वर्ग आपल्याला चिंतेत दिसत आहे. चला तर जाणून घेऊया आताच्या महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट. हिंगणा मार्केटमध्ये पन्नास क्विंटल आवक आले, बाराशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणा मार्केटमध्ये. सरासरी दर बारा ते तीस रुपये हिंगणा या ठिकाणी आपल्याला बाजारभाव दिसत आहे. सरासरी दर बारा ते तीस रुपये हिंगणा येथील. सोलापूर मार्केट दोनशे सत्याहत्तर क्विंटल आवक आले, पाचशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये. सरासरी दर पाच रुपये ते चौदा रुपये सोलापूर या ठिकाणचा लेटेस्ट मार्केटचे अपडेट. पुणे मोशी मार्केट पाचशे सत्तर क्विंटल आवक आले, एक हजार ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी शहरामध्ये. सरासरी दर दहा ते अठरा रुपये. मुंबई मार्केट एकोणीसशे त्र्याण्णव क्विंटल आवक आले, चौदाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये. सरासरी दर चौदा ते वीस रुपये मुंबई शहरामध्ये आपल्याला आजचा टोमॅटो मार्केट. खेड चाकण तीनशे क्विंटल आवक आले, पाचशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव खेड चाकण शहरामध्ये. सरासरी दर पाच रुपये ते सोळा रुपये खेड चाकण या शहरामध्ये आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट आहे पनवेल मार्केट नऊशे चाळीस क्विंटल आवक आले, अडीच हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये. सरासरी दर पंचवीस ते तीस रुपये पनवेल या ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. पुढील मार्केटमध्ये जे सविस्तर मार्केट बघूया. खेड चाकण पंधराशे रुपये, श्रीरामपूर आठशे रुपये, विटा बाराशे रुपये, पलूस एक हजार रुपये, राहता एक हजार रुपये, पंढरपूर अकराशे रुपये, कळमेश्वर तीन हजार रुपये, अकलूज दोन हजार रुपये, अमरावती दोन हजार रुपये, पुणे खडकी दोन हजार रुपये, पुणे पिंपरी पंधराशे रुपये, पुणे मोशी पंधराशे रुपये, त्याचबरोबर वाई पंधराशे रुपये, कामठी पंचवीसशे दहा रुपये, पनवेल तीन हजार रुपये, मुंबई दोन हजार रुपये, रत्नागिरी चौदाशे रुपये, इस्लामपूर दोन हजार रुपये, सोलापूर तेराशे रुपये, भुसावळ दोन हजार रुपये प्रति क्विंटल आजचा टोमॅटो मार्केट रेट. टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.